जय महाराष्ट्र. MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा मनापासून प्रेमपूर्वक, आदरपूर्वक, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, पुण्यामध्ये स्वारगेटमध्ये जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे आणि महाराष्ट्राला हादरवून टाकणारी अशी आहे. मात्र या घटनेमधले अनेक धक्कादायक खुलासे आता समोर यायला लागलेले आहेत आणि नुसतेच खुलासे समोर येत आहेत का, तर नाही. सोशल मीडियावर अनेक जण अनेक प्रश्न उपस्थित करत आहेत. अनेक जण त्या मुलीच्या बाबतीमध्ये सुद्धा प्रश्न उपस्थित करत आहेत. मात्र व्हिडिओला म्हणजे मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एका गोष्टीला आम्हाला वाचा फोडायची आहे, ती म्हणजे आपल्याकडे पीडितेचं नाव जाहीर करायचं नाही असं न्यायालयाने सांगितलेलं आहे आणि आत्तापर्यंत तरी सगळ्यांनी हा नियम पाळलेला आहे. म्हणजे आपल्याकडच्या मीडियाने सुद्धा पाळलेला आहे, वर्तमानपत्र म्हणा किंवा वृत्तवाहिन्या म्हणा किंवा आपल्याकडचे काही ॲक्टिव्हिस्ट आहेत, समाजसेवक, यांनी सुद्धा हा नियम पाळलेला आहे आणि अजूनपर्यंत त्या पीडितेचं नाव समोर येऊ दिलेलं नाहीये, त्यासाठी धन्यवाद. इथून पुढे सुद्धा अशीच काळजी घ्या, उगाच कोणाच्या लेकीबाळीची फालतू निंदा नालस्ती न हो. तर इथून पुढे सुद्धा ही काळजी घेण्यात यावी इतकीच विनंती आहे, बस, बाकी काही नाही. कारण आपल्याकडच्या मीडियाला फार घाणेरडी सवय आहे. TRPच्या चक्करमध्ये हे लोक कॅमेरा घेऊन कुठेही पोहोचतात, कोणाला काहीही प्रश्न करतात आणि मग त्यातून पीडितेला सुद्धा त्रास होण्याची शक्यता असते. त्यामुळे मीडियाला सुद्धा विनंती आहे की थोडा संयम ठेवा, TRPच्या चक्करमध्ये वाहवत जाऊ नका. मात्र यांना सांगून काही उपयोग नाही आहे, कारण शेवटी त्यांच्याही बिचाऱ्यांचा पोटापाण्याचा प्रश्न आहे. ही जीवघेणी स्पर्धा सुरू आहे सध्या चॅनल्समधली सुद्धा आणि त्यांना सुद्धा टिकायचं आहे. त्यामुळे कदाचित येत्या काही दिवसांमध्ये हे लोक कॅमेरा घेऊन त्या मुलीच्या दरवाजावर पोहोचतील सुद्धा. असो, जेव्हा पोहोचतील तेव्हा बघूया. आता मूळ विषयाला सुरुवात करूया. तर या घटनेमध्ये अनेक जण सोशल मीडियावर व्यक्त होत आहेत. व्यक्त होत असताना आता अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीने विचार करून व्यक्त होत आहेत. म्हणजे कसं आहे की Datta Gade हा आरोपी पकडला गेल्यानंतर त्यानं जे स्टेटमेंट केलं ना, ते अत्यंत धक्कादायक होतं आणि सगळ्यांना चक्रावून टाकणारं होतं. त्यानं स्टेटमेंट असं केलं होतं, पकडला गेला तो, पकडला गेल्यानंतर त्यानं स्टेटमेंट असं केलेलं आहे की आमच्या दोघांमध्ये जे काही घडलं ते परस्पर संमतीनं घडलेलं आहे, त्यामुळे त्याला बलात्कार म्हणता येणार नाही. पहिली गोष्ट. आता याच मुद्द्याला घेऊन अनेक जण सोशल मीडियावर बोलायला लागलेले आहेत. अनेकांचं म्हणणं असं आहे की Datta Gade जे बोलतोय त्यामध्ये तथ्य असण्याची शक्यता आहे की एक तर ती मुलगी बराच वेळ त्याच्यासोबत बसस्टँडमध्ये बोलत बसलेली होती. त्यानंतर ते दोघे जण एकत्र अंधारातून बाहेर पडले. ती आधी बसमध्ये शिरली, मग हा बसमध्ये शिरला. काही वेळाने हा बसमधून उतरला आणि आरामात तिथून निघून गेला आणि त्यानंतर ही पण निघून गेली. ही निघून गेल्यानंतर ही फलटणच्या बसमध्ये बसली आणि मग फलटणकडे निघाली आणि मग नंतर 9 वाजता हिने तक्रार केली. घटना घडलेली आहे सकाळी 5:30 वाजता, 5 ते 5:30च्या मध्ये, आणि हिने तक्रार नोंदवली 9 वाजता. असं का घडलं? मग Datta Gade जे बोलतोय ते खरंच खरं असू शकतं का? मात्र या मुलीचं म्हणणं असं आहे की परस्पर संमती वगैरे काहीही नाही. तिने तक्रारीमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की माझ्यावर अतिप्रसंग झालेला आहे. या दत्ता गाडेचे जे वकील आहेत ते ताबडतोब लगेच उपस्थित झाले. वाजिद खान असं या वकिलांचं नाव आहे. आता या दत्ता गाडेला पकडून जेव्हा न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं तेव्हा पोलिसांनी त्याची 14 दिवसांसाठीची कोठडी मागवली की यासाठी की त्यांना याच्याकडून अधिक माहिती काढून घ्यायची आहे, त्याच्या मोबाईलचे डिटेल्स काढायचे आहेत, कॉल रेकॉर्ड्स चेक करायचे आहेत की याने नेमकं कुठं कुठं काय काय केलेलं आहे, कोणाकोणाशी संभाषण केलेलं आहे किंवा हा कशा लोकांच्या संपर्कात असतो, हे सगळं त्यांना चेक करायचं आहे. फॉरेन्सिकमध्ये काही डिटेल्स द्यायचे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की नेमकं तेव्हा काय घडलं हे जाणून घेण्यामध्ये पोलिसांना खूप उत्सुकता आहे. तशी ती सगळ्यांनाच उत्सुकता आहे. आता हा तर याचे स्टेटमेंट्स देईलच. पोलिसांनी मागितलेली जी 14 दिवसांची कोठडी आहे ती आता पोलीस कोठडी 14 दिवसांची न देता 12 दिवसांची दिलेली आहे. मात्र 12 दिवस इनफ आहेत. ह्या दत्ता गाडेची चौकशी करायला 12 दिवस इनफ आहेत, कारण बऱ्यापैकी डिटेल्स पोलिसांच्या हाताला ऑलरेडी लागलेले आहेत. आता ती मुलगी जी आहे तिची बाजू सुद्धा ऐकणं गरजेचं आहे, ती ऐकली जाणारच आहे 100%, यात काही वादच नाही. आणि मग ह्या दोघांचं बोलणं ऐकल्यानंतर पोलिसांना सुद्धा अंदाज येतो ना या गोष्टीचा की कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय ते. आता राहता राहिला मुद्दा परस्पर संमतीचा, तर जसं या मुलीच्या बाबतीमध्ये बोललं जात आहे तसंच दत्ता गाडेच्या बाबतीत सुद्धा बोललं जात आहे की जर परस्पर संमती होती तर तू पळून का गेलास? जेव्हा वाजिद खान ह्या दत्ता गाडेचे वकील पत्रकारांशी संवाद साधत होते तेव्हा पत्रकारांनी देखील हाच प्रश्न केला की जर तुमचा अशील हा निर्दोष आहे आणि त्याचं म्हणणं असं आहे की परस्पर संमतीनं झालं तर मग तो पळून का गेला? बरं गेला तर गेला, लपून का बसला? त्याला माहीत होतं ना की पोलीस शोधतायत त्याला, तर मग त्याला सरळ सरळ पोलिसांकडे यायचं आणि सांगायचं असतं ना की जे काही घडलंय ते परस्पर संमतीनं घडलंय बाबा, हो करा अटक, मला काय प्रॉब्लेम नाही, आणा त्या पोरीला समोर माझं. परस्पर संमती होती ना, तर मग एवढं लपवाछपवी करण्याचं कारण काय? हा एक मुद्दा. या मुलाच्या बाबतीतला दुसरा मुद्दा असा आहे, परस्पर संमतीनं घडलं ना तर मग तुला आत्महत्या करण्याची गरज काय? होय मित्रांनो, दत्ता गाडेने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, एकदा नाही तर दोनदा. एकदा त्याने गळफास घेण्याचा प्रयत्न केला, मात्र दोरी तुटल्यामुळे तो वाचला आणि दुसऱ्यांदा तो एक कीटकनाशक पिणार होता तेवढ्यात त्याला पकडण्यात आलेला आहे. हा बुनाटी या गावामधल्या शेतामध्ये लपलेला होता.
हा तिथे शेतामध्येच दडून बसलेला होता. मात्र ह्याला भूक लागली, तहान लागली म्हणून हा गावात आला, नातेवाईकांकडे आला आणि तिथे पाणी वगैरे यानं मागितलं. नातेवाईकांना माहीत होतं की पोलीस याच्या मागावर आहेत म्हणून, आणि नातेवाईकांनीच किंवा त्याच्या ओळखीच्या त्या लोकांनीच पोलिसांना सूचना केली की हा इथे आहे म्हणून, आणि तिथे मग पोलीस पोहोचले आणि त्याला पकडण्यात आलेला आहे. साधारण तो असा पकडला गेला. आता या दत्ता गाडेच्या बाबतीत सुद्धा असे प्रश्न उपस्थित होत आहेत. मग प्रश्न असा आहे की नेमकं काय घडलंय? परस्पर संमतीनं घडलेलं आहे की खरंच अतिप्रसंग झालेला आहे? आता ही जी गोष्ट आहे ना मित्रांनो, ही अत्यंत महत्वाची आहे. कसं आहे, नाण्याला दोन बाजू आहेत. आत्ता सध्या अनेकांचं म्हणणं असं आहे की पीडितेला न्याय मिळाला पाहिजे, म्हणजे त्या मुलीला, कारण तिच्यावर अतिप्रसंग झालेला आहे. दुसरं असं आहे की कोर्टाचं म्हणणं असं आहे, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल एका प्रकरणामध्ये आला होता, ते प्रकरण असंच काहीतरी होतं बलात्काराचं, मात्र तेव्हा परस्पर संमती होती. तेव्हा सर्वोच्च न्यायालयानं असा निकाल दिलेला आहे की जर परस्पर संमतीने संबंध ठेवण्यात आलेले असतील तर त्याला बलात्कार मानलं जाणार नाही. याच मुद्द्याला घेऊन दत्ता गाडेचे वकील आता कोर्टामध्ये केस लढणार. मात्र एव्हिडन्स आता पोलिसांना गोळा करण्याचं मोठं काम करायचं आहे. बस स्टँडचं CCTV footage तर गोळा होईलच, मुलीचं मेडिकल होईल, मुलाचं मेडिकल होईल. मुलीचं मेडिकल या अगोदर देखील झालेलं आहे आणि त्या अहवालामध्ये असं सांगण्यात आलंय की हिच्यासोबत एकदा नव्हे तर दोनदा अतिप्रसंग करण्यात आलाय. बघा काय काय पॉइंट्स निघतायत यातून, काय काय खुलासे व्हायला लागलेले आहेत. आणि आता एक सगळ्यात मोठा खुलासा, जसा या मुलीबद्दलचा हा दुसरा मोठा खुलासा झालेला आहे ना की हिच्यावर एकदा नाही तर दोनदा अतिप्रसंग झाला त्या बसमध्ये, तसाच दुसरा मोठा खुलासा या मुलाच्या बाबतीतला आहे, जो कदाचित अजून कुठेच तुम्हाला ऐकू आला नसेल किंवा कोणी सांगितला नसेल, तो आम्ही सांगतोय, नीट ऐका काय झालं तेव्हा. बस स्टँडवर हा Datta Gade फिरत होता आणि हा त्या दिवशी त्या मूडमध्येच होता, याला कांड करायचंच होतं. ह्याच्यातला तो लिंग पिसाट जनावर उसाळ्या मारत होता आणि हा सावज शोधत होता हा लांडगा. ही सत्य घटना आहे, यामध्ये काहीही कपोल कल्पित नाही, हे त्याचं स्टेटमेंट आहे पोलिसांना दिलेलं. तर ही जी मुलगी आहे जिच्यावर अतिप्रसंग झाला किंवा ह्यानं केला, हिला भेटण्या अगोदर त्या बस स्टँडमध्ये मध्यरात्री आणखी एक अशीच मुलगी होती, तिच्याशी सुद्धा हा अशाच पद्धतीने बोलत होता, तिचा सुद्धा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करत होता. खरं तर याला त्या मुलीवर डाव टाकायचा होता, मात्र त्या पोरीला धोक्याची कुणकुण लागली, चाहूल लागली आणि ती तिथून कल्टी झाली. ती तिथून निघून गेली ती पोरगी आणि गर्दीत मिसळली जाऊन. जी चूक टाळली तिने आणि ती हिने केली की विश्वास ठेवला आणि निघून आली. आता कोर्टामध्ये उलगडा होईलच, परस्पर संमती आहे की अतिप्रसंग येते. मात्र या मुलीच्या अगोदर देखील एका मुलीवर यानं डाव टाकण्याचा प्रयत्न केला होता, ती मुलगी निघून गेली तिथून. त्यानंतर काही वेळाने या दत्ता गाडेला स्वारगेट बस स्थानकामध्ये ही दुसरी मुलगी दिसली एकटी आणि मग यानं हिच्यावर डाव साधलाय असं याचं म्हणणं आहे स्वतःचं. म्हणजे विचार करा, याची वृत्ती काय या माणसाची, याची वृत्ती तीच आहे, हा नराधमच आहे हे याच्या बोलण्यातून जाणवतंय ना हो. पहिली मुलगी फसली नाही म्हणून याला दुसरी फसवलेली आहे ना, मग असं कसं म्हणता येईल की हे परस्पर संमतीनं झालंय म्हणून? आणि परस्पर संमतीनं व्हायला काय हे काय एकमेकांचे मित्रमैत्रीण होते का? का नातेवाईक होते एकमेकांचे? का ओळखत होते एकमेकांना आधीपासून? अजिबातच नाही. बरं, ती जी मुलगी आहे ती काय ह्या असं क्षेत्रातली आहे का? म्हणजे असं काम करणाऱ्या याच्यातली आहे का? ती काय एस्कॉर्ट आहे का? अजिबातच नाही. अरे ती एका रेप्युटेड कंपनीमध्ये काम करणारी मुलगी आहे. महाशिवरात्रीला सुट्टी होती म्हणून महाशिवरात्र साजरी करण्यासाठी ती आपल्या गावी निघालेली होती, म्हणून ती गाडीची वाट बघत होती. आता दुसऱ्या मुलीवर यांना हे जे काही दुसऱ्या मुलीसोबत केलंय हे हेतू पुरस्सरपणे केलेलं आहे, हे कोर्टामध्ये सिद्ध होऊ शकतं. कसं? तर त्या परिसरातले CCTV footage खंबाळून काढण्यात यावेत आणि ती जी पहिली मुलगी होती जिच्यासोबत हा चर्चा करत होता ना, बोलत होता ना, ते फुटेज काढण्यात यावे. तिथून काहीतरी हाताला लागण्याची शक्यता आहे मित्रांनो. अनेक प्रकारे अनेक गोष्टींचा विचार करावा लागणार आहे, दोन्हीकडच्या बाजू समजून घ्याव्या लागणार आहेत आपल्याला सुद्धा, आणि मगच आपल्याला सुद्धा व्यक्त व्हावं लागणार आहे. उगीचच कुठल्याही भावनेच्या भरामध्ये आपण व्यक्त होण्यामध्ये काहीही अर्थ नाही, कारण फॅक्ट्स आणि वस्तुस्थिती समजून घेतल्याशिवाय व्यक्त होणं हे थोडंसं विचित्र आहे. त्यामुळे पूर्ण वस्तुस्थिती जोपर्यंत समजत नाही किंवा आपलं आकलन होत नाही तोपर्यंत आपण ह्यावर जजमेंट पास करू शकत नाही. व्यक्त होऊ शकत नाही याचा अर्थ जजमेंट पास करू शकत नाही. जजमेंट तर आता कोर्ट देईलच. बघूया या खटल्यामध्ये आता आणखी पुढे काय होतंय ते. तुर्तास फक्त इतकंच मित्रांनो, हे दोनच मोठे खुलासे तुमच्यासमोर आणायचे होते म्हणूनच आजचा हा व्हिडिओ प्रपंच केला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. मेंबरशिप घेतल्यामुळे आपल्या उपक्रमांना पाठबळ मिळेल, थोडं आर्थिक सहाय्य सुद्धा मिळेल. महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ही सांगायची आहे की प्रपंच परिवाराच्या सदस्य नोंदणी आणि संघटक नोंदणी याचा आणि या महाप्रपंचच्या मेंबरशिपचा संबंध नाही, दोन्हीही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. सदस्य नोंदणी आणि संघटक नोंदणी जी आहे प्रपंच परिवाराची, ती आपण व्हॉट्सअप क्रमांक आम्ही जो तुम्हाला दिलेला आहे त्यावर आम्हाला संपर्क करा, त्यावर आम्ही तुम्हाला सगळे डिटेल्स पाठवतो. महाप्रपंचची मेंबरशिप मात्र ज्यांनी घेतलेली आहे, ज्या दर्शकांनी घेतलेली आहे, त्यांना ऑलरेडी आम्ही प्रपंच परिवारामध्ये समाविष्ट करून घेतलेलंच आहे. त्यामुळे त्यांना आता वेगळी नोंदणी करण्याचं काहीही कारण नाही. या बाबतीतले सगळे डिटेल्स आम्ही वेळोवेळी तुमच्यासमोर आता सादर करणार आहोत. सुरुवात झालेली आहे. तुमच्या आशीर्वादाने, पाठबळाने आणि सहकार्याने, प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादाने आपण आपले सगळे उपक्रम आपल्या परिवारासाठी धडाडीने राबवूया असा आमचा ठाम विश्वास आहे. मित्रांनो, MAHA PRAPANCH हिंदू प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.